अरे सोनवणी नावाच्या हरामखोरानं मैत्रीत गद्दारी केली सोनवणी नावाच्या हरामखोरानं महाराष्ट्राच्या सरपंचाची हत्या घडून आणण्यात मोलाची भूमिका बजावली आहे सोनवणी नावाच्या हरामखोरानं दोस्तीवर गद्दारीचा शिक्का आहे शिक्का अरे दोस्त काय असतो हिंदीमध्ये एक शायरी आहे शायरी दोस्त दोस्त होते दोस्त भगवान होते दोस्ती का एहसास तब होता है जब दोस्त दोस्त से जुदा होते दोस्ती असावी कशी अरे दोस्ती असावी एकमेकांना निभावणारी एकमेकांना सांभाळणारी अशी दोस्ती असावी इतिहासामध्ये ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांची कपटाने खूर फुटीर होऊन ज्यांनी हत्या घडून आणली त्याचप्रमाणे सरपांच संतोष देशमुखांची हत्या घडून आणली आपल्या जवळ जो राहतो आपल्यासोबत जो राहतो ना तो आपल्या जवळचाच व्यक्ती आपल्या पाठीमध्ये खंजीर कपतो ज्याच्यावर आपण विश्वास टाकतो ज्याला आपण आधार देतो ज्याला आपण आपल्यासोबत घेतो ज्याच्या सोबत आपण घासातला घास खातो ज्याला आपण आपल्या ताटातलं जेवण देतो ज्याला आपण आपल्या ताटातला घास देतो तोच हरामखोर व्यक्ती आपल्या सोबत राहून एक दिवस आपल्यासोबत गद्दारी करतो हे दाखवून दिले हरामखोर सिद्धार्थ सोनोनी नावाच्या नावाय गद्दार आहे गद्दार अग्निरेखा राष्ट्रमाता औसाहे कादंबरी अग्निरेखा या अग्निरेखा कादंबरीमध्ये अनंत तिबिलेंचं एक वाक्य आहे माणसानं ज्या ताटात खाल्लं त्या ताटात विष्ठा करू नये सिद्धार्थ सोनाली नावाच्या हरामखोरानं सरपंच संतोष देशमुखांच्या ताटातला घास खाल्ला आणि त्याच ताटामध्ये विष्टा करून गेला संपवलंय सरपंच संतोष देशमुखांना संपवले आणि सरपंच संतोष देशमुखांना संपवण्यामध्ये महत्वाची भूमिका कोणी बजावले तर सिद्धार्थ सोनवणेने बजावले सिद्धार्थ सोनवणे ना सोबत सोनवणे हा मैत्रीचा धाग बांधत होता अरे ज्या सरपंचासोबत सोबत सोनवणे राजकीय कार्यक्रमामध्ये भाग घेत होता अरे ज्या सरपंचासोबत सोबत सोनवणे ज्या सरपंचा सोबत सोनवणे प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेत होता ज्या सरपंचाला सोनवण्याने साथ दिली ज्या सरपंचा सोबत सोनवणे राहिला खेळला बागलला घासतला घास खाल्ला त्या सिद्धार्थ सोनवणेने सरपंचा सोबत गद्दारी केली गद्दारी दुर्दैव महाराष्ट्राचं सोनवणे किती नीच आणि हरामखोर आहे बघा ज्यावेळेस तपास पुढे येत होता आणि तपासामध्ये नवनवीन माहिती माध्यमांच्या समोर येत होती आणि ज्यावेळेस वेळेस सोनवणेला समजलं की आता आपली गाय नाहीये आता आपल्या काय खरं नाही त्यावेळेस सोनवणे मस्सा जो गाव सोडून पळून गेला किती हरामखोर आहे हा ज्या सोनवणेनं सुदर्शन घोलेला लोकेशन दिलं लोकेशन पाठवलंय प्रत्येक प्रत्यक्षाची माहिती सांगितलंय सरपंच कुठे आहेत सरपंच कुठून निघणार सरपंच सध्या कुठे आहेत सगळी माहिती घुलेला कुणी सांगितले सगळी माहिती सांगितले सिद्धार्थ सोनवणेनं दुर्दैवाची गोष्ट मसाजोगच्या एका सोनवणेला वाचवण्यासाठी एका बौद्ध बांधवला वाचवण्यासाठी सरपंच संतोष देशमुखांनी आपली महत्वाची भूमिका बजावली आणि त्याच सरपंच संतोष देशमुखांना संपवण्यासाठी दुसरा हरामखोर सोनवणे पुढे आलाय किती दुर्दैवाची गोष्ट आहे एका सोनवणेला वाचवण्यासाठी सरपंच पुढे गेलेत आणि त्या सरपंचा संपवण्यासाठी दुसरा सोनवणे पुढं आलाय ज्यावेळेस सरपंचाची हत्या झाली त्यावेळेस सरपंचाच्या अंत्यविधीला उपस्थित होता एवढंच काय ज्यावेळेस मसाजोगमध्ये आंदोलन उभं राहिले न्यायासाठी या आंदोलनाच्या लढ्यामध्ये हा सिद्धार्थ सोनवणे आहे लढ्यामध्ये वावरतो गावामध्ये मसा चौक मध्ये पण ज्यावेळेस सोनवणेला समजलं की आता आपले काय खरं नाही आपलं पितळ उघडं पाडणार आहे त्यावेळेस सिद्धार्थ सोनवणे गाव सोडून पळाला आणि हा सिद्धार्थ सोनवणे सापडला आहे कोटे शेवटी हा सिद्धार्थ सोनवणे पोलिसांना सापडला कल्याणमध्ये रामखोर एका ऊसाच्या घरावरती काम करत होता तिथं सापडला हा सोनवणे सिद्धार्थ सोनवणे सरपंचाची हत्या घडवायच्या अगोदर सुदर्शन मसा मसाजोग म्हटल्या सिद्धार्थ सोनवणेला फोन केला जो सिद्धार्थ सोनवडे सरपंचाच्या जवळचा होता आणि सगळी टू झड माहिती या कोण गुलेनं घेतली मग ज्यावेळेस पेट्रोल पंपामध्ये गाडी आली आणि त्या त्या ठिकाणी ज्यावेळेस सरपंचा आत्ते भाऊ सरपंचा बसला आणि त्याच वेळेस पेट्रोल पंपाच्या पुढे इकडून ह्यांची काळी स्कॉर्पिओ आहे घुलेची आणि दुसरी एक त्या ठिकाणी गाडी आली होती पण एक गाडी आली होती थी त्या ठिकाणी अजून ती माहिती पुढे यायची आहे बघा याच्यामध्ये के सरपंच जेव्हा निघाले सरपंच जेव्हा के जोरून निघाले त्यावेळेसपासून त्यांच्यासोबत गाडीमध्ये कोण आहे सगळी डिटेल माहिती कुणी सांगितले या सिद्धार्थ सोनवणेनं सुदर्शन घुलेला सांगितली आणि ही सगळी माहिती सांगितल्यामुळे घुलेनं बरोबर सरपंचांना पेट्रोल पंपाच्या त्या पुढे सॉरी टोल नाक्याच्या पुढे त्याची स्कॉर्पिओ घुले घेऊन पुढे आला आणि त्याच्यासोबत जे पाच सहा जण त्याचे बाकीचे गुन्हेगार होते आरोपी होते ह्या सर्वांनी काय केलं प के पुढे पुढे आल्यावरती त्या गाडीला सरपंचाच्या गाडीला ओव्हरटेक केलं गाडी आडवी घातली आणि मग त्या ठिकाणी आतेभावाला बाजूला फेकलं त्याला थोडंफार मारलं सरपंचाला किडनॅप केलं आणि मग ते सरपंचाला पुढे जाऊन घेऊन गेले हत्या कशी के केली हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे अरे जर मग सिद्धार्थ सोनवणे फुटलाच नसता सिद्धार्थ सोनोणेने मैत्रीमध्ये गदारी केली नसती तर सरपंचा जीव गेला नसता जर त्यानं मैत्रीशी प्रामाणिक राहायला असताना सोनवणे तर महाराष्ट्राच्या सरपंचाचा जीव वाचला असता जीव पण या सिद्धार्थ सोनवण्याच्या हरामखोर वरतीमुळे सरपंचाला जीव गमावा लागला त्यामुळे लक्षात ठेवा बांधवालो मैत्री करायचे आहे ना दोस्त करायचे ना त्याचं आपल्या जवळ सिद्धार्थ सोनोनेसारखा आपल्यातला दोस्त असेल तर त्याला पहिलं संपवून टाका त्याला दूर करा संपवून टाका म्हणजे त्या जवळ घेऊच नका असले दोस्त काही कामाचे नाही जे दोस्त आपल्यासोबत गद्दारी करतात जे दोस्त आपलं आयुष्य संपवायला उभे राहिलेत त्या दोस्तांना दूर करा सिद्धार्थ सोनने सारखे दोस्त जवळ ठेवू नका हाल करून सरपंच संतोष देशमुखांची हत्या केली अरे हराम पाठीवरती एक वार ठेवला नाही एक जागा ठेवलाय की जिथे वार वार नाही केला पोटावरती उड्या मारल्या तोंडामध्ये लघु शंका केली अरे सरपंच पाणी पाणी मागत होते पण सरपंचाच्या तोंडात पाण्याचा थेंब सुद्धा टाकलाही पण हराम खोराणी मग तो गुले असेल मग त्याच्यात सगळे साठदार असतील या हराम खोराणी सरपंचाच्या तोंडात लघु शंका केली लायटर घेतले लायटरने डोळे जाळलेत हाल हाल करून मारले पाठीवरती मारले पोटावरती मारले मणक्यावरती मारले गुडघ्यावरती मारले शरीरावरची एक जागा ठेवली नाही की ज्या जागेवरती वार केला नाहीये तलवारी आहेत सोबत रॉड आहेत सोबत कोयते सोबत आहेत वार वार केले आणि हराम खुरानी या हत्येचं सेलिब्रेशन केलंय आणि आमचा जो अक्का आहे त्या अक्काला यांनी व्हिडिओ कॉल केलाय आणि व्हिडिओ कॉल करून सरपंचा आम्ही कसं कसं मारलं हे सगळं त्या व्हिडिओ कॉल मध्ये दाखवलंय खुडे मध्ये दाखवले दुर्दैवाय महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं खूप दुर्दैव आहे अहो काय वाटलं असेल त्या आईला या महाराष्ट्राने एका आईच्या मुलाला गमावलंय या महाराष्ट्राने एका मुलीच्या बापाला गमावलंय या महाराष्ट्राने एका पत्नीच्या पतीला गमावले या महाराष्ट्राने एका भावाच्या भावाला गमावलंय सरपंच संतोष देशमुखांना न्याय हा मिळालाच पाहिजे न्याय हा मिळालाच पाहिजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा सरपंच संतोष देशमुखांची हत्या ही सिद्धार्थ सोने नावाच्या गद्दार मित्रामुळे झाली की नाही हे कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे